पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये मी माया ठाकरे आपला स्वागत करते. आज शाळेत अर्णवला वारकरीचं रूप धारण करून सांगितलं आहे. आज आषाढी एकादशी. सगळ्यात अगोदर आपण धोतर घालून घेणार आहोत अर्णवला. अर्णवला पण वारकरी बनवायचा आहे आणि अभिराजला पण बनवायचा आहे. शेवटी दोघेही कसे दिसतात नक्की पहा. हा ड्रेस एकदम मऊ आणि एकदम पांढरा शुभ्र होता आणि खूपच छान होता. 280ला भेटलेला हा ड्रेस आणि त्याचं कापड पण खूप मस्त मऊ होता. आता वरचे बटणं वगैरे लावून देते. अर्णवचे पावडर वगैरे लावून देते मी. खूप सकाळी सकाळी तयारी करत होती. त्याला झोपेतून आंघोळ वगैरे केली आणि लगेच तयारी करायला लागली. 7 वाजता सकाळी. आता मस्त थोडं डोक्याला तेल लावून देते आणि केस विंचरून देते. त्याला पण लय घाई झाली होती टोपी घालायची आणि मम्मी लवकर नटव मला असं म्हणत होता तो पण. आता मी थोडंसं पाणी टाकलं हातावरती आणि गंध गोळी असते ना ती थोडी चोळून घेतली हातावरती. हे पहा अशा पद्धतीने. इथं मी अगरबत्ती घेतली आणि अगरबत्तीच्या साहाय्याने लावणार आहे गंधवरती. हे पहा अशा पद्धतीने. मी पण पहिल्यांदाच गंधगोळ्या आणि बुक्का लावते लहान मुलांना. मला पण त्याच्यातलं जास्त माहिती नाही. हे पहा अशा पद्धतीने. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. आता मोठ्या वारकऱ्याला मस्त नटून राहील, नंतर छोट्या वारकऱ्या पण तयारी करून मस्त कसा दिसतो पहा.
छोटा वारकरी पलंगवरती झोपलेलाच आहे आणखी. मस्त बुक्का वगैरे त्याच्यामधून लावते मी. थोडं तिथं पाण्याचा थेंब ओला करून घेतला आणि त्याच्यावरून बुक्का लावून दिला, जेणेकरून खाली पडू नये म्हणून. हा पहा, बिराज पण उठून बसला आहे पलंगवरती. अर्णव म्हणतो मी छान दिसू राहिला आरशामध्ये, सारखं सारखं पाहत होता. आता त्याला मस्त मणींची माळ घालून देते. मस्त त्याच्यावर छोटीची ओढणी भेटली. टाचन पेण्याच्या साहाय्याने मस्त अटकून देते, जेणेकरून शाळेत पडू नये म्हणून. त्याची खूप लवकर शाळा होते म्हणून लवकर उठून लवकर तयारी करून देते त्याची. ही माळ खूप छान होती, डायमंड खड्याची होती आणि मोठे मोठे खडे पण होते. आता त्याची ओळख म्हणून I card पण त्याच्या गळ्यात घालून देते, कारण की शाळेत गेल्यावरती तो लांब शाळेत आहे म्हणून त्याच्यासाठी I card पण खूप महत्त्वाचं आहे, कारण की तीच ओळख राहते खरी. नाव, पत्ता, ॲड्रेस वगैरे सगळं असतं. आता आपला वारकरी अर्धा नटून झाला आहे, आता पूर्ण नटून झाला आहे. किती छान दिसायला लागला. आता हा छोटा वारकरी, त्याला पण नटवलं होतं, त्याची पण घाई चालू होती, दादासारखं मला पण नटायचं. एक मोठा वारकरी आणि एक छोटा वारकरी, दोघेही नटून थटून मस्त दिसत आहेत.